हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर मला खूप कमेंट आले की काय केलंस नेमकं जाड व्हायला, काय खाल्लंस ते सांग. तर मी खूप कमेंट होत्या, पण मी प्रत्येक कमेंटला रिप्लाय केला की माझं वजन मला जेवढं वाढवायचं आहे तेवढं वाढू द्या आणि माझे प्रॉपर जे ट्रीटमेंट आहे ते संपू द्या, म्हणजे मग मी तुम्हाला सांगेन. कारण त्याचे साईड इफेक्ट असतील वगैरे किंवा महाग आहे, स्वस्त असतं, त्याच्यामुळे मी माझा रिझल्ट आधी मला घेऊ द्या, नंतर तुम्हाला सांगते असं सांगितलं होतं. त्याच्यामुळेच मग मी हा व्हिडिओ खूप लांबवला, जवळजवळ 3 आठवडे झालं मी सुरू केलं होतं. तर सगळ्यात आधी बघा, तुम्हाला जाड व्हायचं असेल किंवा बारीक व्हायचं असेल तर तुम्हाला तुमचा BMI check करावा लागतो. BMI check केल्यानंतर तुमचं ओव्हरवेट आहे की अंडरवेट आहे ते दाखवतं. जर तुमचं वजन कमी असेल तर तुम्हाला अंडरवेटमध्ये दाखवतं आणि किती वाढवायचं आहे तिथं येतं की तुम्हाला किती वजन वाढवायचं आहे नेमकं. आणि जर ओव्हरवेट असेल म्हणजे जास्तच तुमची तब्येत जाड असेल तर तुम्हाला किती कमी करायचं आहे ते सुद्धा तिथं दाखवतं. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, लिंकवरती क्लिक करा आणि तिथं मी ज्यातच माहिती सांगेल ती माहिती भरा, म्हणजे तुम्हाला कळेल की तुम्हाला नेमकं वजन किती वाढवायचं आणि किती कमी व्हायचं आहे. माझं सांगायचं झालं तर माझं लग्नाच्या आधीही 40 होतं, मी प्रेग्नंट असतानाही माझं वजन 40 होतं, मुलासकट माझं वजन 43 झालं होतं, बेबीसकट 9व्या महिन्यापर्यंत. डिलिव्हरी झाल्यानंतर सुद्धा 40 होतं, आतासुद्धा 40 आहे. जसं मी 10वी पास झाले तसं माझं वजन 40च्या वर वाढलंच नव्हतं, कधीच वाढलं नव्हतं आणि आतासुद्धा तेवढंच होतं. त्याच्यामुळेच मग मला जरा टेन्शन येत होतं. तर तुम्ही तुमचं किती आहे ते चेक करा. तर आता बघा, मी तुम्हाला इथं स्क्रीनवर साईडला कसं हे करायचं बघायचं ते दाखवते. सगळ्यात आधी मी वायफाय चालू करून घेते. तर आता मी तुम्हाला साईडला दाखवते की मोबाईलमध्ये मला काय काय दाबायचं आहे. तर तुम्ही डायरेक्ट लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्यावर क्लिक करा, ती तुम्हाला सीधा क्रोममध्ये घेऊन जाईल. पण आता मला इथं सर्च करावं लागेल, तर मी आता BMI calculator search करते, वरतीच लिंक आहे. तर इथं आपल्याला टाकावं लागतं एज, जेंडर टाकायचा, मेल फिमेल, म्हणजे लेडीज असा लेडीज जेंट्स तर तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर हाईट टाकायची आहे आणि खाली टाकायचं आहे वेट. तुमचं आता सध्याचं वजन टाकायचं आहे तुम्हाला, म्हणजे कळेल तुम्हाला की तुमचं नॉर्मल आहे, वाढवायची गरज आहे, कमी करायची गरज आहे, ते तुम्हाला तिथं दिसेल. त्यानंतर आता बघा, माझं तर एज आहे 25, त्याच्यामुळे ऑलरेडी माझं 25 इथं आहे. त्यानंतर आता मी फिमेलवरती क्लिक करते. आता ह्याच्यावरती हाईट आपण टाकूया माझी, तर माझी हाईट आहे 153. त्यानंतर इथं मी खाली टाकते माझं वजन, म्हणजे आधीचं जे होतं माझं ते आताच आहे ते नाही, किती वाढले ते तुम्हाला पुढे समजणारच आहे. तर आताच माझं वजन आहे 40, सॉरी आधीचं माझं वजन होतं 40. आता मी कॅल्क्युलेट करते. बघा, कॅल्क्युलेट केलं की तुम्हाला इथं रिझल्ट तुमचा लगेचच एका सेकंदात भेटतो. तर आता इथं तुम्हाला दिलंय की BMI 17.1 kg आणि इथं तुम्हाला दिसतंय की अंडरवेट आहे, नॉर्मल आहे, ओव्हरवेट आहे, काय आहे. तर माझं अंडरवेटमध्ये बाण आहे, तुम्हाला दिसतंय अंडरवेटमध्ये. तर मला इथं किती वजन वाढवायचं आहे ते दिलंय. तर मला वाढवायचं होतं 3.3. इथं बघा तिसरा मुद्दा आहे गेन, किती गेन करायचं आहे. हेल्दी BMI range 18.5ची आहे. त्यानंतर हे बघा, इथं दिलं आहे की दुसरा पॉईंट बघा, healthy weight for the height, म्हणजे माझ्या हाईटनुसार माझं वजन असायला पाहिजे 43.3 ते 58 किलोपर्यंत, म्हणजे माझं 43पासून 58पर्यंत असायला पाहिजे, असं त्यांनी तिथं दिलं आहे, तुम्हाला तिथं येईल. त्यानंतर तिसरा पॉईंट आहे gain 3.3 kg to reach BMI of 18.5 kg, म्हणजे तुमचं बरोबर म्हणजे नॉर्मल तुम्हाला करायचं असेल तर तुम्हाला इथं 3.5 वजन 3.5 ते 18 किलोपर्यंत तुम्हाला वाढवू शकता. म्हणजे मला किती वाढवायचं होतं, माझं तर 40 होतं, मला 3.5पासून 18पर्यंत वाढवायचं आहे, म्हणजे मला साधारणतः 4 किलो तर माझं वाढायला पाहिजे, किंवा 10पर्यंत वाढलं तरी पण चालेल, 18पर्यंत वाढलं तसं मला 3 ते 18च्या मध्ये कितीही वाढलं तरी चालेल, माझं नॉर्मल होऊन जाईल असं आहे तिथं. त्यानंतर त्याच्या खाली बघा, ही सगळं डिटेल भरलेले आहे, हे केलेलं आहे. इथं आपल्याला एवढंच कळतं की आपलं अंडरवेट आहे का नाही, तर माझं अंडरवेट होतं, म्हणजे आपल्याला असं वाटत नाही आपण काटक असतो. मला सुद्धा काही त्रास होत नव्हता, ना कधी चक्कर येत होती, ना कधी कॅल्शियमची कमी म्हणा किंवा काहीच नव्हतं, काही म्हणजे काही मला थकवा जाणवत नव्हता, पण माझं अंडरवेटमध्ये दाखवत आहे, कारण आपलं वयानुसार आपलं वजनसुद्धा तेवढं असायला पाहिजे. तुम्ही माझे गाल आधीचं व्हिडिओ बघितलं, माझे गाले असे होत्यात असे होते, मग ते छान वाटत नव्हतं. आता बघा मी कशी गुबरी गुबरी दिसते. तर तुम्हाला थोडक्यात समजलं की तुम्हाला किती वजन वाढवायचं आहे. तर मला वाढवायचं होतं 3.5 किलोपासून, म्हणजे 3 किलोपासून 18 किलोपर्यंत मी वाढवू शकत होते. 18 जरा जास्त होते, 15पर्यंत, 3 ते 15च्या मध्ये मला वाढवायचं होतं आणि माझं किती वाढलंय ते मी तुम्हाला सांगते. तर आत्ताचं माझं आहे ना ते सुद्धा मी तो तुम्हाला लगेच कॅल्क्युलेट करते. खालीच आपण लगेचच आत्ताचं वजन कॅल्क्युलेट करते. वय आहे 55, फक्त आता माझं वजन आहे 45 किलो, कालच मोजलंय 45 आहे. तर आता मी कॅल्क्युलेट करून तुम्हाला दाखवते की माझं बरोबर आहे का. तर बघा, बाण फिरून आला नॉर्मलवरती, बरोबर नॉर्मलवरती आला. अजून माझं एक 2-4 किलो वाढलं तरी चालेल, 50पर्यंत गेलं तरी चालेल, पण 45 इनफ आहे. जसं पाहिजे तशी आपली बॉडी चांगली आहे, 45 सुद्धा म्हणजे माझं नॉर्मलमध्ये आलेलं आहे. आता मला कमी करायची गरज नाही, वाढवायची गरज नाही, जेवढं आहे तेवढं पण चालेल आणि वाढलंच 2-4 किलो तरीही चालेल. सो तुम्हाला आता पूर्ण समजलं असेल अशी आशा करते. तर आता तुम्हाला कळलं आहे की तुम्हाला किती वजन वाढवायचं आहे आणि वाढल्यानंतर तुम्हाला कसं चेक करायचं आहे की तुमचं बरोबर झालं आहे का नाही. मला किती वाढवायचं होतं तर मला साधारणतः माझ्या घरचे तरी 3-4च किलो वाढव म्हणत होते, पण मला वाढवायचं होतं 5 ते 7 किलो आणि माझं तेवढं वाढलेलं आहे. म्हणजे माझं आता 45-46च्या आसपास वजन गेलेलं आहे. म्हणजे एक 3च आठवड्यामध्ये माझं 5 ते 7 किलो वजन वाढलेलं आहे. म्हणजे आता चेक केलं नाही मी, परवा चेक केलं तर त्यावेळेस त्याच दिवशी माझं 45.5 भरलं होतं. त्याच्यामुळे आता मला वाटतंय की आता 46 तरी झालं असेल असं मला वाटतंय. तर चला मी तुम्हाला आता सांगते की मी काय खाल्लं होतं आणि कसं खाल्लं होतं. तर मी सुद्धा बारीक होते, त्याच्यामुळे मी सगळ्यांना विचारायचे की काय खाऊ काय खाऊ, आणि मला इतके टोमणे यायचे की किती बारीक आहेस, काहीतरी खा काहीतरी खा.
तर कोणासाठी तरी ऐकून नाही आपल्याला करायचं, आपल्या स्वतःसाठी करायचं आहे. खूप कॉन्फिडन्स वाढतो, आपली तब्येत छान असेल, आपण दिसायला असं ग्लो करते त्वचासुद्धा ग्लो करते, असं गाल वरती येतात, गुबरा पण छान क्यूट दिसतो. जर आपलं वजन असेल तर, वजन कमी असेल तर गाल आत जातात. माझे हे जे तुम्हाला दिसतंय ना हाडके, ती हाडकं तुम्ही माझा जुना व्हिडिओ बघा, हसून हसून मराल, अशी अशी ढोपरं दिसायची, अशी असं दिसायचं. आणि आता हे पूर्ण हाडकं माझी इथली जी दोन आहेत ना ती मुजलेली आहे, तुम्हाला दिसतेच बघा व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही मागचे व्हिडिओ जुने बघा, तुम्हाला रिझल्ट समजेलच. जुने जास्त जुने बघायची गरज नाही, 2-4 आठवड्याच्या आधीचे बघितले तरी चालतंय. तर एक सबस्क्रायबर आहे, त्यांनी मला सजेस्ट केला, मला पर्सनली त्यांनी फोन केला आणि त्यांनी मला सांगितलं की तुम्ही आत्ता आत्ता हे हे खा. तर मी प्रत्येक हिवाळ्यामध्ये ट्राय केलं जाड होण्यासाठी. ह्याच्या मागे प्रत्येक हिवाळ्यामध्ये कुणी सांगितलं प्रोटीन पावडर घे, कुणी सांगितलं हे. मागच्या वर्षीसुद्धा मी माझे ब्लॉग जुने बघितले तर मी प्रोटीन पावडरचे 4 डबे पिले होते, 1 किलोसुद्धा वजन वाढलं नव्हतं अजिबात. तर त्या ताईंनी मला सांगितलं आणि त्यांनी मला हेही सांगितलं की जोपर्यंत तुमचा कोर्स पूर्ण होत नाही, जोपर्यंत तुमचा रिझल्ट येत नाही, तोपर्यंत तुम्ही त्याबद्दल कुणालाच बोलू नका. म्हणजे असं म्हणतात ना, आपण बोललो ना की आपल्याला ते लागत नाही, थोडा वेळ ते बंद करून ठेवायचं आणि आपलं जेवढं काम करायचं तेवढं सक्सेस झालं की मग सगळ्यांना शेअर करायचं. तर असं त्यांनी मला थोडक्यात सांगितलं आणि त्या ताईंचं मनापासून आभार मानते, त्यांनी मला सजेस्ट केलं. तर आता तुम्हाला सांगते की मी काय खाल्लं होतं. तर हे बघा, ही आहे mashroom AD powder. हे बघा, mashroom AD powder आहे. आणि ह्याच्यामध्ये काय आहे, फक्त सूप पावडर आहे. काय करायचं आहे तुम्हाला मी ते सांगणारच आहे, ह्याच्यावर सगळं लिहिलेलं पण आहे. 425 रुपयाला डब्बा पडतो. 100 ग्रॅम पावडर आहे ह्याच्यामध्ये. कोणताच याच्यावरती लिहिलं आहे, कोई साईड इफेक्ट नाही. मला स्वतःलाही काही साईड इफेक्ट आलेला नाही आहे, त्याच्यामुळे चांगला आहे. फक्त कसं खायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. तर सकाळी 1 कप उपाशी, सॉरी, सकाळी 1 चमचा, आपला पोहे खायचा चमचा असतो ना, तो चमचा घ्यायचा, 1 चमचा घ्यायचा उपाशी. हां, ब्रश केल्यानंतर लगेचच गरम पाणी करायचं. गरम पाणी करायच्या आधी वाटीमध्ये 1 चमचा पावडर आणि चिमूटभर मीठ टाकायचं, त्याच्यामध्ये ते गरम पाणी वतायचं. एकच कप घ्यायचा आहे तुम्हाला, 1 कप, आणि तेवढं ते सूप कालवायचं आणि पिऊन घ्यायचं गटक्कन. आणि हीच प्रोसेस संध्याकाळी जेवणानंतर, म्हणजे सकाळी जेवणा उपाशीपोटी आणि संध्याकाळी जेवण झाल्यानंतर, रात्री जेवण झाल्याच्या नंतर तुम्हाला प्यायचं आहे. त्याच्यावरती ते दिलेलं असतं की कधी प्यायचं आहे. आता येतो प्रश्न की किती डबे प्यायचे आहेत. तर ह्याने होतं काय ते तुम्हाला आधी सांगते. तर हे ज्यावेळेस तुम्ही चालू कराल, मरणाची भूक लागते. मरणाची म्हणजे मी तुम्हाला सांगूच नाही शकत की भूक किती लागते. मी ज्या दिवशी पहिल्यांदा खाल्लं, पहिल्या दुसरे एवढं मला काय जाणवलं नाही, पण दुसऱ्या दिवसापासून मला इतकी भूक लागायला लागली रात्रीच्या 2 आणि 2:30 वाजता मी उठून म्हणजे खात होती, मला कावळेच ओरडायचे पोटामध्ये, इतकी भूक लागते. तर ह्याच्यामुळे होतं एवढं की फक्त भूक लागते, बाकी कोणताही साईड इफेक्ट नाही. भूक लागल्यामुळे तुम्ही काहीही खाता, मग ते काही असू द्या, चपाती, भाजी, झुणका भाकर काही पण असू द्या, ते तुम्हाला खायची इच्छा होती. समोर आता टेस्टी आहे का नाही हे सुद्धा कळत नाही, ते पोटात गेलं पाहिजे एवढं एकच लक्ष त्याच्या मागं राहतं. माझ्या बाबतीत सुद्धा असं झालं, मी खूप हसले, सगळे मला हसायला लागले, किती खाते हावऱ्यासारखे असं म्हणजे मला म्हणायला लागले. आणि माझं खरंच, मी आधी एक चपाती खायचे. बरेच जण म्हणतात की हाडकुळी लोक असतात ना, खाद बोकडाचं आणि हाड लाकडाचं म्हणतात, अजिबात नाही, हे फेक आहे. जाड माणसं जास्त खातात. मी स्वतः सांगते, मी कधीच एक चपातीपेक्षा जास्त चपाती खात नाही, नव्हते खात, आणि अर्ध्या भाकरीपेक्षा जास्त भाकरी खात नव्हते. भात खाल्ला तरी एवढूसा. आणि माझ्या घरच्या गावाला जर गेली, मी अर्धीच भाकरी घ्यायची, त्याच्यातला काला करून त्यातला बी अर्धा शिल्लकच राहायचा अर्ध्या भाकरीतलं. मला सगळे ओरडायचे, तुला अर्धी भाकरी सरत नाही, तुला अर्धी भाकरी सरत नाही, सगळे ओरडायचे. तर असं असतं, हाडकुळी लोकं जास्त खात नाही. मला तर भूकच लागत नव्हते आणि भूकच नाही लागली तर आपल्याला जेवणच जात नाही. पण ह्या पावडरमुळे इतकी प्रचंड भूक लागते ना की नुसतं काय खाऊ काय खाऊ काय खाऊ असंच होतंय. आणि मी काहीच बघितलं नाही, मला भूक लागायला लागली ना, भाजी नसली तर मी चटणीभर खाल्लंय. आणि एक दिवशी तर रुद्रासाठी मॅगी केली होती, मॅगीचं जे पाणी असतं ना त्या पाण्यात मी चपाती बुडवून खाल्ली, इतकी भूक लागली होती मला प्रचंड. तर ठीक आहे, तुम्हाला सांगितलं की मला ह्याने की भूक लागते म्हणून. आता हे घ्यायचं आहे कसं ते तुम्हाला सांगते, आणि त्याच्यानंतर मग काय काय खायचं आहे हेल्दीसाठी तेही सांगेन, नाहीतर आहे पण आसार बसार तुम्ही खाऊन घ्याल. तर हे बघा, 3 डब्याचा कोर्स आहे माझा, तिन्ही डब्याचा कोर्स पूर्ण झालेला आहे. 425, 425, 425 असे माझे एकूण 4 4 4 2 8 4 1 12, 1300 रुपये गेले असतील, 1300 1350च्या आसपास माझे हे तिन्ही डब्यांचे गेलेत. आणि पहिल्याच डब्यामध्ये माझं 4 किलो वजन वाढलं होतं पहिल्याच डब्यामध्ये. त्याच्यामुळे एक जरी घेतलात ना तरी तुम्हाला फरक जाणवेल आणि त्याच्यानंतर तुम्ही स्वतःच दुसरा ऑर्डर करणार, मी त्याची गॅरंटी देते. तर ह्याच्यात पावडर जास्त नाही, अगदी हा डब्बा जरी दिसायला इतका मोठा दिसतोय ना तरी पावडर इथपर्यंतच आहे खाली, अगदी 100 ग्रॅम पावडर आहे, डबाच फक्त दिसायला तो मोठा आहे, पावडर त्याच्यामध्ये जास्त नाही आहे. हे बघा इथं लिहिलंय पण 100 ग्रॅम म्हणून, 425 किंमत पण आहे. लिंक पण तुम्हाला देईन, कारण मेडिकलला भेटतच नाही, आम्ही सगळे मेडिकल पालती घातली, कुठंच नाही भेटलं. मी शेवटी ते ऑनलाईन घेतलं आणि ऑनलाईनसुद्धा काही काही वेबसाईटवर खूप जास्त महाग आहे, 500 600, पण मी वेबसाईट देईल ना त्या वेबसाईटवरनं घ्या, तुम्हाला हाय त्या किमतीमध्ये भेटेल. त्यांच्याकडे होलसेलमध्येच ते रिसेल करतात, म्हणजे सेल करतात ते. तर मी तुम्हाला सांगितलं आता की पावडर प्यायची कशी, आणि आता मी तुम्हाला सांगते की कशी म्हणजे किती दिवस प्यायचा आहे. तर हा पहिला डब्बा आहे माझा, पहिला आठवडा तुम्हाला सकाळ संध्याकाळ दोन्ही टायमिंगला प्यायची आहे पावडर. 1 चमचा पाण्यामध्ये, सांगितलं कसं प्यायचं, वाटीत 1 चमचा पावडर घ्यायची कपामध्ये, त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ टाकायचं आहे, त्याच्या प्रोसेस दिली. आणि मग 1 कप पाणी वरनं गरम, कडक गरम, हा, कडक गरम पाणी, थंड सुमू सुमू तसलं पाणी घ्यायचं नाही, कडक गरम घ्यायचं, वतायचं, वरनं मिक्स करायचं, थोडंसं थंड करायचं, जास्त थंड करायचं नाही, भाजलं नाही पाहिजे एवढं थंड करायचं, गटगट पिऊन घ्यायचं सूपसारखं. चमच्यानं पिलात तरी काही प्रॉब्लेम नाही, मी तर असंच पिऊन घेत होती चहा दुधासारखं वगैरे. तर पहिला डब्बा तुम्हाला प्यायचा आहे पूर्ण आठवडा, 8 दिवस जातच नाही, 6 ते 7च दिवस जातोय पहिला डब्बा. पहिला डब्बा घेतला की लगेच 3 दिवसातच दुसरा डबा ऑर्डर करा किंवा मग तिन्ही सोबतच करा, जेणेकरून कॉम्बो ऑफरमध्ये तुम्हाला 1000लाच 3 पडून जातील किंवा 1100ला वगैरे. मी तरी सेपरेट सेपरेट घेतला आहे, त्याच्यामुळे माझी कारण भरोसा नसतो सुरुवातीला आपल्याला, त्याच्यामुळे मग आपण आधी म्हणतो एक वापरून बघूया, नंतर दुसरा वापरूया. तर पहिल्या आठवड्यामध्ये सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम, ठीक आहे. दुसऱ्या आठवड्यातला डब्बा फक्त सकाळी, तिसऱ्या आठवड्यातला डब्बा एक दिसाड एक दिसाड, असं तुम्हाला कमी करायचं आहे. एक दिसाड म्हणजे आज सकाळी पिलं की डायरेक्ट परवा दिवशी सकाळी प्यायचं आहे, उद्या प्यायचंच नाही आहे. आणि दुसऱ्या आठवड्यात सांगितलं ते आज सकाळी पिलं की डायरेक्ट दुसऱ्या दिवशी सकाळी. पहिल्या आठवड्यात सांगितलं ते सकाळ संध्याकाळ 2 टाईम, ठीक आहे. आणि 3च आठवड्याचा कोर्स आहे, काही जास्त करायची गरज नाही. 3 आठवड्यामध्ये माझं 6 ते 7 किलो म्हणजे 46पर्यंत माझं वजन केलेलं आहे. म्हणजे काल मोजलं तेव्हा 45.5 होतं, 3-4 दिवसापूर्वी मोजलं तेव्हाच, त्याच्यामुळे आता तर मला वाटतं 47 तरी झालंच असेल, 46 47, आणि ते वाढत राहतं. आता प्रश्न येतो की हे बंद केल्यानंतर वजन कमी होतं का? आता माहीत नाही, बघूयात आता माझं वजन कमी होतं का. पण मला ज्या ताईंनी सजेस्ट केलं आहे त्यांचं तर वजन कमी झालं नाही आहे, त्यांचे ट्रीटमेंट पूर्ण होऊन 2 वर्ष झाले, त्यांनी 2 वर्षाआधी का 1.5 वर्षाआधी ते चालू केलं होतं, त्याच्यामुळे त्यांना तर एकही एवढंसं पण वजन नाही कमी झालं. आता माझं बघूया पुढे जाऊन कमी होतं का वगैरे ते, पण नाही होत. मी सुद्धा रिव्ह्यू बघितला तर नाही होत. पण तुम्ही जर सीझरवाले असाल ना, तुमचं सीझर झालं असेल तर तुम्हाला एक्सरसाइज पण करावी लागेल सकाळी. मी सुद्धा एक्सरसाइज करते. तुमचं नॉर्मल जरी डिलिव्हरी असेल तरीसुद्धा तुम्ही एक्सरसाइज करा, कारण होतं असं की तुम्ही जास्त खाऊन जास्त खाऊन मग पोटाची पण चरबी वाढते ना, त्याच्यामुळे एक्सरसाइज गरजेचं आहे. बाकी तब्येत वाढली तर चालेल, पण पोट वाढून चालणार नाही आहे, त्याच्यामुळे एक्सरसाइज करा. मी एकच एक्सरसाइज केली होती फक्त, जी अशीवाली असते ना, मी तुम्हाला ते मोठ्या व्हिडिओमध्ये दाखवेन किंवा शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा सांगेन की कशी एक्सरसाइज केली. कोणती एक्सरसाइज करा, काही फरक पडत नाही, कोणती पण करा, फक्त 5-1 मिनटं सकाळी करा, जेणेकरून तुमचं हे पोट आहे ना ते व्यवस्थित शेपमध्ये राहील, पोट असं वाढणार नाही, तर जाड झालं की पोटच वाढायचं असं व्हायचं. तर आता प्रश्न येतो की खायचं काय?
मी काय खाल्लं तर भूक प्रचंड लागते, तुम्हाला काहीही खाऊ शकता, चपाती भाजी भाकरी काही पण खावा, काही पण खावा, पण व्यवस्थित खावा. असं नाही की हे आसार बसार आसार बसार असं खाल्ले. मी काय सांगते, हेल्दी खावा, जास्तीत जास्त हेल्दी खावा. जे सीडचे लाडू असतात, लाडू ड्रायफ्रूटचे लाडू म्हणा, ते बनवून ठेवा. रोज सकाळ संध्याकाळी एक एक खा, भूक लागली की खा, असं करा. त्यानंतर दुसरं, बाहेरचा वडापाव, समोसा, बर्गर, पिझ्झा असलं खाऊ नका. भूक लागते म्हणून तसलं पण खात बसाल, नुसतं पोटच सुटेल, अशी चरबी वाढेल, कुठं दुसरीकडे वाढणार नाही. मी असलं काय पण खाल्लेलं नाही आहे. मी मनावर ताबा ठेवला त्या बाबतीत. मी खायचे काय, मी काय करायचे, जास्तीच्या चपाती जास्तीचा भात करून ठेवायचे. तर तुम्हाला खायचं आहे फक्त बेकरीचे जास्तीत जास्त पदार्थ. मी सुद्धा बेकरीचे पदार्थ जास्त खाल्ले, जसे की तूप म्हणा, दही म्हणा, हे असले बेकरीचे पदार्थ आहेत ना, सॉरी बेकरीचेच डेअरीचे पदार्थ तुम्हाला खायचे, डेअरीतले मिळणारे तूप म्हणा, हे म्हणा, पनीर पण तुम्हाला आवडत असेल तर पनीर, हे असे डेअरीतले पदार्थ जास्त खायचे, जेणेकरून डेअरीतल्या पदार्थाने जास्तीत जास्त वजनही पटकन वाढतं आणि हेल्दीसुद्धा आहे, त्याच्यामुळे पोट वगैरे आपल्याला सुटणार नाही. त्यानंतर प्रश्न येतो की जेवायचं कसं, तर सकाळी तुम्ही तुमचा नाश्ता करा, दुपारी पण तुमचं जेवण करा जे असेल ते, संध्याकाळीसुद्धा तुमचं जेवण करा. फक्त जेवण करा, कसं करायचं सांगते. पहिल्यांदा चपाती भाजी खा पोट भरेपर्यंत, जेवढं शक्य आहे तेवढं दाबून दाबून नरड्याला येईपर्यंत खा. आणि सगळ्यात शेवटी जेवण झाल्याच्या नंतर किंवा अगदी थोडीशी भूक राहिल्यानंतर तुम्ही भात घ्यायचा आणि भातात दूध घ्यायचं आहे आणि तुम्हाला ते भाजी पण मिक्स करू शकता. तुम्हाला जर तूप वगैरे साखर टाकून आवडत नसेल तर तुम्ही डायरेक्ट भात घ्या, भातात भाजी किंवा दूध दोन्ही मिक्स करा आणि सगळ्या शेवटी खा, जेवणाच्या शेवटी. आणि त्यानंतर एखादं गोडमध्ये स्वीटमध्ये काही पण ठेवा घरामध्ये, जेणेकरून तुम्हाला ते खात राहला. जेवणानंतर तुम्हाला गोड खायचा. मी सुद्धा जेवणानंतर गोड खाल्लं, त्याच्यामध्ये मग पेढा म्हणा, बर्फी म्हणा, असलं मी जास्त खाल्लं होतं, कारण मी पॉकेटच आणून ठेवले होते अर्धा अर्धा किलोचे, तर तेच जेवणानंतर एक खायचे, असं मी ते खाल्लेलं होतं. तर सांगण्याचं तात्पर्य एवढंच की काहीही खा पण पोट भरेपर्यंत खा, जास्तीत जास्त डेअरीचे पदार्थ खा जे चांगले असतील, पालेभाज्या भरपूर खा. सकाळी तुम्ही नाश्त्यासाठी जे असं आसार बसार खाताय त्याच्या जागी भाजी खरखर खर चिरा, त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाका, मीठ चटणी टाका आणि त्याचे पराठे लाटून खा. 4 ते 5 पराठे मी एका एका टायमिंगला खात होते, मला इतकं भूक लागत होते. तर ते खूप हेल्दी आहे. अजूनही थंडी संपली नाही, त्याच्यामुळेच मी लवकरात लवकर व्हिडिओ अपलोड करते, कारण हे थंडीच्या दिवसामध्ये ऑलरेडी भूकही खूप लागते आणि भाज्याही खूप फ्रेश भेटतात, त्याच्यामुळे त्या खाल्ल्या गेल्या पाहिजेत. तर आता प्रश्न येतो सगळ्यात शेवटचा आणि मेन मुद्दा मी सांगणार आहे, जाड व्हायचं असेल, पातळ व्हायचं असेल, चहा बंद करा. चहा अजिबात तुम्हाला प्यायचा नाहीये, चहामुळे काही होत नाही, चहा सोडून द्या. आता तुम्ही म्हणाल थंडी आहे मग आम्ही चहा कसा सोडू, तर चहा पिऊ नका म्हणलंय, चहा खाऊ नका म्हणत नाही. तुम्ही त्याच्यामध्ये टोस्ट बुडवून खा, खारी बुडवून खा, बिस्किट बुडवून खा, काही पण खा. मी सुद्धा सकाळच्या नाश्त्याला चहा आणि टोस्ट रोज खाते डेली. फक्त पिऊ नका चहा. माझं म्हणणं एवढंच आहे की चहा पिऊ नका, पिल्यामुळे भूक मरती आणि मग आपल्याला भूक लागत नाही.
तर मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळं डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला आहे, जास्त बोर नाही केलं. मला शक्य तेवढी सविस्तर माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला आहे. फक्त मी एवढंच सांगेन, खात राहा, पित राहा, सगळे डेअरीचे पदार्थ खा, दूध वगैरे म्हणा, तूप म्हणा, सगळं ॲड करा. चपातीसोबत तूप खा, सगळ्यासोबत खावा. फक्त आसार बसार बाहेरचं भजी, वडापाव, कुठं जिलेबी, ह्याव त्या वासलं खाऊ नका, तेलकट. तुम्ही हो, अजून एक सांगायचं राहिलं की तुम्ही घरी हेल्दी बनवून खाऊ शकता. पालकची भजे करा, मेथीचे भजे करा, असले हेल्दी तेलकटही तुम्हाला खायचं आहे. एक दिवसाआड दोन दिवसाआड तुम्हाला ऑइलीसुद्धा एखादी डिश बनवायची आहे, पुरी भाजी म्हणा, हे म्हणा, फक्त हेल्दी खावा. माझं म्हणणं एवढंच आहे की हेल्दी खावा. मग ते तेलकट जरी असलं तरी पण चालेल, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही घरी वडापावसुद्धा करून खाऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही त्याचासुद्धा. फक्त एक दिवसाआड दोन दिवसाआड खावा, रोज तेलकट खाऊ नका, नाहीतर चरबी नुसती सुटेल पोटाची, असं होईल. तर स्टेप बाय स्टेप तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे आणि सगळ्याच्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. खूप सारे प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.